नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर वि वा शिरवाडकर यांची एक अर्थपूर्ण कविता सादर करत आहे. देव मानावा की मानू नये ह्या भानगडीत मी पडत नाही. देव मानावा की मानू नये ह्या भानगडीत मी पडत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. ज्यांना देव हवा आहे त्यांच्यासाठी तो श्वास आहे. ज्यांना देव हवा आहे त्यांच्यासाठी तो श्वास आहे. ज्यांना देव नको आहे त्यांच्यासाठी तो भास आहे. आस्तिक नास्तिक वादात मी कधीच पडत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. हार घेऊन रांगेत कधी मी उभा राहत नाही. हार घेऊन रांगेत कधी मी उभा राहत नाही. पाव किलो पेढ्याची लाच मी देवाला कधी देत नाही. पाव किलो पेढ्याची लाच मी देवाला कधी देत नाही. जो देतो भरभरून जगाला त्याला मी कधी देत नाही. जो देतो भरभरून जगाला त्याला मी कधी देत नाही. हा आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. जे होणारच आहे ते कधी टळत नाही. जे होणारच आहे ते कधी टळत नाही. खाटल्यावर बसून कोणताच हरी पावत नाही. खाटल्यावर बसून कोणताच हरी पावत नाही. म्हणून मी कधी देवास वेठीत धरत नाही. म्हणून मी कधीच वे देवास वेठीत धरत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. देव देवळात कधीच नसतो. तो शेतात राबत असतो. तो शेतात राबत असतो. तो सीमेवर लढत असतो. तो सीमेवर लढत असतो. तो कधी आनंदवनात असतो. तो कधी आनंदवनात असतो, कधी हेमलकसात असतो. देव शाळेत शिकवत असतो. देव शाळेत शिकवत असतो. तो अंगणवाडीत बागडत असतो. तो अंगणवाडीत बागडत असतो. तो इस्पितळात शुश्रूषा करीत असतो. तो इस्पितळात शुश्रूषा करीत असतो. म्हणून ह्यांच्यातला देव मी कधीच नाकारत नाही. ह्यांच्यातला देव मी कधी नाकारत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. आपल्या मान्यते वाचून देवाचं काही अडत नाही. धन्यवाद. कवी आहेत सुप्रसिद्ध वि वा शिरवाडकर आणि सादर करते आरती गुप्ते.